हा, तू बस बेटा. हा, काय नाव आहे तुझं? शेजारी जाऊ बेटा. त्यांनी इथं आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या डोक्यात नारळ फोडायचं आहे. फोडूया का? फोडायचं? कोण कोण म्हणलं फोडायचं? बघ, या ठिकाणी तुझे एवढे दुश्मन आहेत, डोक्यात फोडा म्हणायलेत बरं का. हा, याची उद्या सकाळी उठल्यावर बघ बेटा. आता या ठिकाणी हा नारळ आहे, याच्या डोक्यात फोडायचं नाही आपल्याला, तर खाली फोडायचं आहे. पण नारळ आपण तुम्ही सगळ्या ठिकाणी सांगितलात देवाला वगैरे, पण एखाद्याला ताप येऊ लागली, ताप कमी होत नाही, काहीतरी वेडवाकडं करू लागला तर आपण काय करतो? अरे वा, किती हुशार, टाळ्या वाजवा त्याच्या नावाने. हा, तर या ठिकाणी नारळ उतरून फेकून टाकतात, बरोबर आहे. तर आता याच्यावरून नारळ उतरून फोडायचं आहे, ठीक आहे. तर आपल्यापैकी मोठी मुलगी कोणी यायचं नारळ फोडायला? नारळ फुटणारी असं नारळ फोडावा असं मुलगी यायचं. मुलीने नारळ फुटते का? नको नको, एक मिनिट, एक दोन तीन. हा, इथे तिथे समोर, सगळ्यांच्या समोर तिथं फोडा. अरे सगळे समोर या तुम्ही, इकडे या, समोरून बघा त्या नारळामध्ये काय, समोर या, सगळ्यांनी समोर येऊन बघा त्या नारळामध्ये काय येते. समोर बसा रे तिथं, पाठीमागे सरकून बसा. अजून एक प्रयोग आहे चांगला, तुमच्यात करायचं. मागे सरका. फुटलं का रे? हे बघा, यांनी नारळ फोडलेलं आहे, याच्यामध्ये एक कापड निघाले बघा. मी कार्यक्रमाला शांत बसा रे थोडं. मी कार्यक्रमाला आल्यापासून याच्याकडे लक्ष देत होतो. हे मुलगा व्यवस्थित जेवण करत नाही, झोपला तर रात्री डोळे उघडे ठेवते आणि त्याला जेवल्यावर पोट भरले का कळत नाही. ह्यासाठी याला मी समोर बोलवलं होतं, पण याच्या पोटातून हे कापड बाहेर आलेले आहे. नारळ फोडल्यानंतर हे सगळे कापड त्याच्या आतून आलेले आहेत. याची सगळी बिमारी आता गायब झालेली आहे. आजपासून खूप चांगलं जेवण करेल, मोठा होईल, समाधान झोपेल आणि अभ्यास करेल. जा बेटा. यानंतर.